नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidharbha raj 358. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत दर्यापूर येथे. दर्यापूर विधानसभा हे हाय हाय व्होल्टेज विधानसभा म्हणून महाराष्ट्रात ओळखल्या जाते आणि अशातच अवघ्या 2 दिवसावर निवडणूक येऊन ठेपलेली आहे. अशा परिस्थितीत राजकीय वातावरण भरपूर तापलेलं आहे. अशातच विदर्भ प्रदेशचे कार्याध्यक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए राष्ट्रीय अध्यक्ष दीपक निकाळजे यांचे विदर्भ प्रदेशचे कार्याध्यक्ष माननीय राजेंद्रजी नितनवरे यांच्याशी आपण सहज चर्चा करणार आहोत. सहज चर्चा परंतु मुद्द्याची. नितनवरे साहेब, मला सांगा, अवघ्या 2 दिवसावर विधानसभेची निवडणूक आता होणार आहे 20 तारखेला. अशा परिस्थितीत आपल्या पक्षाची भूमिका काय?
आपल्या पक्षाची भूमिका आम्ही अगोदरच स्पष्ट केली की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा एकमेव उमेदवार कैलास मोरे या मतदारसंघामध्ये उभा आहे. पक्ष श्रीमंत आहे, माणसंही श्रीमंत आहेत, विचारांनी श्रीमंत आहेत. फक्त आमच्याकडे आर्थिक सुबत्ता नसल्यामुळे आमचं प्रचार यंत्रणा थोडी कमी पडली आणि आम्हाला निवडणुकीचा इतर पक्षापेक्षा जास्त काही अनुभव नसल्यामुळं आणि आम्ही आपल्या जे समविचारी पक्ष आहेत त्यांच्याशी प्रत्येक वेळेस या 8-10 दिवसामध्ये संपर्क साधला, परंतु आम्हाला पाहिजे तसा त्यांनी रिस्पॉन्स दिला नसल्यामुळे आणि आपल्या जिल्ह्यातले बच्चूभाऊ कडू हे प्रहारचे मुख्य असल्यामुळे आणि अरुण भाऊ वानखडे त्यांचे उमेदवार असल्यामुळे आज आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा जाहीर केलेला आहे.
बरं, इतरही पक्षाचे उमेदवार आहेत, जसे वंचितचे अंकुश वाघपांजर असतील किंवा मग <clears throat> समविचारी पक्षाचे काही उमेदवार असतील, यांच्याशी आपली चर्चा झाली नाही का?
आम्ही अगोदर सांगितलं की आम्ही पत्रव्यवहार केला, अगोदरही सांगितलं, आताही सांगतो की हे लोक आपल्याला म्हणजे आपली गिनतीच करत नाहीत त्याच्यात आणि त्याच्यामुळं आमच्याकडे पर्याय नव्हता. आणि आम्ही काही म्हणजे धनदांडग्यांचे पक्ष नाही आहे, आमचा गरीब समूहाचा आम्ही नेतृत्व करतो, त्याच्यामुळं आम्ही त्याच प्रकारे आपल्या विभागामध्ये काम करणार आणि पुढे भविष्यात काम करणार, म्हणून हा आम्ही पाठिंबा आपल्या अरुण भाऊ वानखडेंना दिलेला आहे.
तर हे होते रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांचे प्रदेशचे कार्याध्यक्ष. यांचं असं मत पडलं की मान सन्मान न मिळाल्यामुळे आम्ही इतर पक्षांना पाठिंबा दिला नाही, परंतु प्रहार जनशक्ती पार्टीचे बच्चूभाऊ कडू यांनी सन्मानपूर्वक आम्हाला जी वागणूक दिली त्या सन्मानपूर्वक वागणुकीचा आदर करत आम्ही प्रहार जनशक्ती पार्टीचे उमेदवार अरुणभाऊ वानखडे यांना जाहीर पाठिंबा त्यांनी दिला आहे. बघूया त्यांच्या प्रयत्नांना किती यश येते. आपण पाहत राहा Vidharbha raj 358 न्यूज. मी प्रभुदास शिंगळे.